नमस्कार, Online Classroom या आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचे स्वागत. आज आपण पाहणार आहोत गुढीपाडवा, नवीन वर्षाची सुरुवात आणि सांस्कृतिक परंपरा. चला तर आपल्या या निबंध लेखनाला सुरुवात करूया. गुढीपाडवा. गुढीपाडवा हा महाराष्ट्रातील सर्वात महत्त्वाचा सण आहे. हा सण चैत्र महिन्याच्या पहिल्या दिवशी साजरा केला जातो. गुढीपाडवा हा महाराष्ट्राच्या नववर्षाचा पहिला दिवस मानला जातो. हा सण नवीन वर्षाची सुरुवात, नवीन आशा आणि नवीन उमेदी दर्शवतो. गुढीपाडव्याच्या दिवशी लोक आनंद उत्सव साजरा करतात आणि नवीन वर्षाचे स्वागत करतात. गुढीपाडवा हा सण केवळ नवीन वर्षाची सुरुवात दर्शवत नाही, तर तो आपल्या सांस्कृतिक वारशाचे प्रतीक आहे. हा सण शेतकऱ्यांसाठी विशेष महत्त्वाचा आहे, कारण या दिवसापासून नवीन पिकांचा हंगाम सुरू होतो. गुढीपाडव्याच्या दिवशी सूर्याची उष्णता वाढते आणि निसर्गात नवीन जीवनाची लहर पसरते. हा सण आपल्याला नवीन आशा आणि नवीन उमेदीने पुढे जाण्याची प्रेरणा देतो. गुढीपाडव्याच्या दिवशी सकाळी लवकर उठून घर स्वच्छ केले जाते आणि रांगोळीची सजावट केली जाते. घरांमध्ये गुढी उभारली जाते. गुढी ही विजय आणि समृद्धीचे प्रतीक आहे. गुढी उभारण्यासाठी एका बांबू पात्यावर नवीन वस्त्र बांधले जाते आणि त्यावर एक तांब्याचा किंवा चांदीचा कलश ठेवला जातो. कलशाभोवती सुगंधित फुलांच्या हारांची सजावट केली जाते. गुढीच्या शिखरांवर एक नारळ बांधला जातो आणि ती सूर्याच्या किरणात चमकते. गुढी उभारल्यानंतर तिची पूजा केली जाते. या दिवशी लोक नवीन कपडे घालतात, पूजा करतात आणि पारंपरिक पदार्थांचा आनंद घेतात. पुरणपोळी, श्रीखंड, सांजा अशा विविध पदार्थांचा मेजवानीत समावेश असतो. गुढीपाडव्याच्या दिवशी लोक एकमेकांना शुभेच्छा देतात आणि नवीन वर्षाचे स्वागत करतात. गुढीपाडवा हा सण आपल्या सांस्कृतिक वारशाचे प्रतीक आहे. हा सण आपल्याला आपल्या परंपरा आणि संस्कृतीचा अभिमान बाळगण्याची प्रेरणा देतो. गुढीपाडव्याच्या दिवशी लोक आपल्या कुटुंबियांसोबत वेळ घालवितात आणि आनंद उत्सव साजरा करतात. हा सण समाजातील एकता आणि सांस्कृतिक वारसा जपण्याची प्रेरणा देतो. गुढीपाडवा हा सण आपल्याला नवीन आशा आणि नवीन उमेदीने पुढे जाण्याची प्रेरणा देतो. हा सण आपल्या सांस्कृतिक वारशाचे प्रतीक आहे आणि आपल्याला आपल्या परंपरा आणि संस्कृतीचा अभिमान बाळगण्याची प्रेरणा देतो. गुढीपाडव्याच्या सर्वांना शुभेच्छा. शुभ गुढीपाडवा. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ म्हणजेच हा निबंध आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि Online Classroom या आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.